आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आहे फाल्गुन अमावस्या, म्हणजे आज रात्री 8 वाजता फाल्गुन अमावस्या सुरू होत आहे आणि उद्या शनिवारी संध्याकाळी 4 वाजेपर्यंत ही अमावस्या असणार आहे. आता ही अमावस्या खास का आहे? कारण आपलं जे हिंदू मराठी नवीन वर्ष आहे तर ते गुढीपाडव्यापासून सुरू होतं. गुढीपाडवा 30 तारखेला आहे रविवारी, आणि ही जी अमावस्या आहे फाल्गुन अमावस्या, तर या वर्षातली ती शेवटची अमावस्या आहे. त्यामुळे बघा, या वर्षी जो काही आपल्याला त्रास झालेला आहे, जे काही संकट अडचणी आपल्यावर आलेली आहे, ज्या गोष्टींचा आपल्याला खूप त्रास झालेला आहे, शत्रूंचा त्रास झालेला आहे किंवा मग आणखीन काही गोष्टींचा त्रास आपल्याला झालेला असेल, तर तो सर्व त्रास आपल्या मागचा निघून जावा. या वर्षातल्या ज्या काही अडचणी संकटे होते ते आपल्या मागून निघून जावे आणि येणारं नवीन वर्ष आपल्याला सुखसमृद्धीचं जावं. आपल्या घरातील जो काही वास्तुदोष आहे, काही पितृदोष असतील ते सगळे दूर व्हावेत आणि आपल्या घरामध्ये फक्त सकारात्मक ऊर्जा राहावी यासाठी आज आपल्याला रात्री एक उपाय करायचा आहे. तो कसा उपाय करायचा आहे मी सांगते. सगळ्यांनी हा उपाय करा. ही या वर्षाची शेवटची अमावस्या आहे. गुढीपाडव्यापासून नवीन वर्ष आपलं मराठी नवीन वर्ष सुरू होतंय. त्यामुळे बघा, आपल्या मागचे जे काही संकट इडापिडा आहेत त्या सगळ्या दूर व्हाव्यात. जे काही अडचणींना आपल्याला तोंड द्यावं लागलेलं आहे, आजारपणा असतील किंवा आणखीन कटकटी वाद भांडणं असतील किंवा काहीतरी पैशांच्या अडचणी असतील, कर्ज असेल, या सगळ्यांमधून आपल्याला मुक्ती मिळवण्यासाठी जे काही अडचणी मागे लागलेल्या आहेत त्या सगळ्या दूर होण्यासाठी आज प्रत्येकाने हा उपाय करा. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. पितृदोष असतील, वास्तुदोष असतील ते सगळे या उपायामुळे दूर होतात. नवीन वर्षाची आपल्याला चांगली सुरुवात करायची आहे. घरातील नकारात्मक ऊर्जा, घराचे दोष आपल्याला या उपायामुळे दूर करायचे आहेत. तर बघा, दही भाताचं खूप महत्त्व आहे, सगळ्यांना माहीत आहे. दह्यामध्ये नकारात्मक ऊर्जा खूप जास्त प्रमाणामध्ये शोषल्या जातात. त्या नकारात्मक ऊर्जा ज्या असतात तर त्या दह्याकडे आकर्षित होतात. दही जे असतं तर सगळ्या नकारात्मक ऊर्जांना ते शोषून घेतं. त्यामुळे बघा, दही भाताचा उपाय आपल्याला आज अमावस्येला करायचा आहे. यासाठी फक्त मूठभर आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत. एका पातेल्यामध्ये ते शिजवायचे आहे. तांदूळ शिजवताना मीठ टाकू नका, बिनमिठाचा भात शिजवायचा आहे. लक्षात घ्या, हा भात आपल्याला पुन्हा खाण्यासाठी घ्यायचा नाही. सगळा भात जो केलेला आहे आपण तो या उपायासाठी घ्यायचा आहे. आता एखादं केळीचं पान घ्या किंवा साधं घरातील एखादं पान घ्या किंवा पेपर घ्या आणि त्यावरती हा भात ठेवा. आता भात कसा ठेवायचा आहे, एखादी वाटी घ्या, त्यामध्ये भात जो आहे तो थोडासा प्रेस करा आणि त्यानंतर वाटी जी आहे ती उलटी करायची, म्हणजे मूद तयार करायची आहे भाताची. आणि त्या मुदीवर आपल्याला दही जे आहे ते टाकायचं आहे. 1 किंवा 2 चमचे दही फक्त असलं तरीही चालेल.
तर असं हे दही आपल्याला टाकायचं आहे. आता आज अमावस्या सुरू होतीये रात्री 8 नंतर, त्यामुळे बघा 8 नंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. रात्री झोपण्याच्या आधी असा तुम्हाला दही आणि भात घेऊन तुमचा जो टॉयलेट बाथरूमचा एरिया आहे तर तिथे तुम्हाला फक्त हा जो दही भात आहे तो ठेवायचा आहे आणि हा असा दही भात तुम्हाला रात्रभर त्या ठिकाणी ठेवायचा आहे. आता बघा, आपल्या घरातून सगळ्यात जास्त प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा कुठून येत असेल तर ती म्हणजे आपल्या टॉयलेट बाथरूमच्या एरियामधून. त्यामुळे थोडंसं त्या जवळ ठेवायचं, बाथरूमच्या जवळ ठेवला तरीही चालेल, काही हरकत नाही. आणि बघा, रात्री झोपताना तुम्हाला असा दहीभात तिथे ठेवायचा आहे. यामुळे काय होतं, घरामध्ये काही वास्तुदोष असतील, पितृदोष असतील किंवा काही नजरदोष असतील, काही नकारात्मक ऊर्जा असतील, त्या सगळ्या या दही भातामध्ये शोषल्या जातात, खेचल्या जातात. कुठल्याच शक्ती ज्या आहेत, ज्या नकारात्मक शक्ती आहेत त्या आपल्या घरामध्ये राहत नाही, त्या सगळ्या या दही भातामध्ये शोषल्या जातात, खेचल्या जातात. आणि काय करायचं आहे बघा, शनिवारी सकाळी उठल्यानंतर आंघोळ करण्याच्या पण आधी हा जो दही भात आहे, जो आपण पेपरवर किंवा केळीच्या पानावर ठेवलेला आहे, तो उचलायचा आहे आणि घराच्या बाहेर आपल्याला दक्षिण दिशेला तो टाकून यायचा आहे. किंवा एखादं म्हणजे प्राणी असतील, कुत्रा वगैरे असेल तर त्यांना ते तुम्ही खाऊ घालू शकता किंवा फक्त तुम्ही घराच्या दक्षिणेला ते ठेवून या, जेणेकरून जे पशुपक्षी आहेत तर ते हा दही भात खाऊन जातील. आणि बघा, दही भात ठेवून आल्यानंतर मागे वळून बघायचं नाही आणि घरामध्ये यायच्या आधी पाण्याने स्वच्छ पाय हात धुवायचे आहेत आणि नंतर आत यायचं आहे, नंतर तुम्ही आंघोळ करू शकता. हा उपाय जर आपण अमावस्येला केला तर भरपूर नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये जी असते तर ती दूर होते. वास्तुदोष, पितृदोष जे असतात ते देखील दूर होतात. त्यामुळे आज रात्री असा दहीभात झोपण्याच्या आधी सगळ्यांनी घरामध्ये ठेवा. टॉयलेट बाथरूमच्या शेजारी ठेवला तरी चालेल, बाथरूमच्या शेजारी. आणि उद्या मात्र सकाळी आपल्याला शनिवारी उठल्याबरोबर हा दहीभात बाहेर फेकून यायचा आहे. उद्या उगवती अमावस्या आहे शनिवारी आणि आज ती सुरू होती. हा उपाय मात्र आपल्याला आज रात्रीच करायचा आहे. अजून एक बघा, आपल्या पितरांच्या सेवेसाठी अमावस्येच्या दिवशी अजून एक गोष्ट आपल्याला करायची आहे. तुम्ही वर्षभर कधीच पितरांची सेवा काहीच केलेली नसेल तर बघा, ही शेवटची अमावस्या आहे, त्यामुळे वर्षभरात काही तुमच्याकडून सेवा राहिलेली असेल तर बघा, आज घराच्या दक्षिण दिशेला दक्षिणेकडे तोंड करून एक दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिव्याची वात दक्षिणेला आली पाहिजे. दक्षिण दिशेला घरामध्ये जागा नसेल तर तुम्ही मुख्य दरवाजाच्या बाहेर दिवा दक्षिणेकडे तोंड करून लावू शकता आणि पितरांचं स्मरण करायचं आहे.
असा हा दिवा तुम्हाला पितरांसाठी लावायचा आहे. पितरांचं स्मरण केल्यामुळे अनेक प्रकारच्या अडचणीतून आपली मुक्तता होते. पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळाल्यामुळे आपली प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होते, मुलाबाळांची प्रगती होते. त्यामुळे बघा, आज 8 नंतर आपल्याला असा हा दिवा दक्षिणेला तोंड करून लावायचा आहे. तर बघा, आज रात्री 2 या गोष्टी करा. अत्यंत प्रभावी असे हे अमावस्येचे 2 उपाय आहेत. सगळ्या प्रकारच्या अडचणी, संकट आणि विघ्नांमधून आपल्याला बाहेर काढणारे हे 2 उपाय आहेत. नक्की अशा प्रकारे दही भात जो आहे आपल्या घरामध्ये ठेवा. त्याचबरोबर पितरांसाठी दक्षिणेकडे तोंड करून दिवा अवश्य लावायचा आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना या 2 सेवा किंवा हे जे 2 उपाय आहेत जे अमावस्येसाठी खूप महत्त्वाचे आहेत ते करता येतील. कारण ही शेवटचीच अमावस्या आहे ह्या वर्षातील आणि गुढीपाडव्यापासून नवीन वर्ष सुरू होतंय. त्यामुळे बघा, आपल्या मागचे जे काही अडचणी, संकट आहेत, या वर्षामध्ये आपल्याला ज्या गोष्टींचा त्रास झालेला आहे तर त्या गोष्टी किंवा त्या अडचणी दूर व्हाव्यात आणि नवीन वर्ष आपल्याला सुखसमृद्धीचं जावं यासाठी हे 2 उपाय आपल्याला अमावस्येच्या दिवशी आज अमावस्या सुरू झाल्यानंतर रात्री करायचे आहेत.